दादा, एक सर्वसामान्य तरुण काय करू शकतो हे तुम्ही दाखवून दिले. नेमकं प्रकरण काय होतं? तुमच्यासोबत अधिकाऱ्यांनी अरेरावीपणा केले, मारहाण केली होती, एकंदरीत प्रकरण काय होतं?
मी पहिले तर तुम्हाला सांगतो की अंबरनाथ शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतला हा प्रकरण होतं. मे 2023मध्ये या अधिकाऱ्यांनी येऊन माझ्या चालू असलेल्या व्यवसाय टर्फच्या ठिकाणी येऊन तिकडे जे पोरं खेळत होती सगळ्यांना, मला, माझ्या माणसाला, कर्मचाऱ्याला त्यांनी येऊन बेशिस्तपणे एक गाडीमध्ये, ते सरकारी गाडीमध्ये आले होते तिकडे आणि गाडीतून उतरताच त्यांनी शिव्यांचा अक्षरशः आमच्यावरती काय पाऊस पाडल्यासारखंच झालं. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला 200 ते 300 उठाबशा काढायला लावल्या, अयोग्य शिक्षा दिली व अर्वाच्य भाषेत आमच्या आई बहिणींना त्यांनी शिव्या दिल्या. यानंतर मी 20 मे 2023 नंतर तब्बल आजपर्यंत DCP zone 4, ACP Ambernath, commissioner of police Thane आणि महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक यांच्याकडे विविधरित्या पत्रव्यवहार करत आलो आहे. परंतु यांचं फार असं म्हणजे कुठलं आपल्याला सहकार्य भेटलं नाही किंवा यांनी कुठलीच कारवाई त्यांच्या पोलीस डिपार्टमेंटमधील PSI Suhas Vitthal Patil नावाच्या अधिकाऱ्यावर त्यांनी काहीच कारवाई केलेली नाही आजपर्यंत. त्याविरुद्ध आपली लढाई चालूच होती आणि विशेष म्हणजे आपण जानेवारी 2024मध्ये एक मानवी हक्क आयोग, जे ह्युमन राईट्स ऑफ इंडिया असते, त्यांचं एक महाराष्ट्राचं डिपार्टमेंट आहे, त्यांच्याकडे आपण विशेष दाद मागितली होती की त्यांच्याकडे आपण लेखी तक्रार आपल्या वकील ॲडव्होकेट श्री गणेश घोलप यांच्यामार्फत एक विशेष तक्रार फाईल केलेली होती. त्या तक्रारीवर राज्य मानवी हक्काचे तिकडे जे जजेस बसतात त्यांनी एक त्या तक्रारीमध्ये अत्याचार झालेलं पाहिलं, त्यांना जाणवलं की याच्यात फार मोठं ह्युमन राईट्सचं उल्लंघन झालेलं आहे आणि कोणावरती तरी अत्याचार झालेला आहे. या हिशोबाने त्यांनी तिकडे सुनवाई चालू केली, सगळे पुरावे पाहिले आणि समोरच्या जो पोलीस PSI Suhas Vitthal Patil आहे त्यांच्यावर काय कारवाई झालेली आहे की नाही हे त्यांनी तपास केल्यानंतर ठाणे पोलीस आयुक्तालयातील ठाणे पोलीस आयुक्त स्वतः, सह आयुक्त, रिजनल कमिशनर ऑफ पोलीस जे कल्याणचे आहेत व DCP, ACP यांनी त्यांच्या अधिकारी PSI Suhas Vitthal Patil यांच्यावर आजपर्यंत कुठलीच कारवाई केलेली नाही असं कोर्टात सिद्ध झाल्यानंतर त्यांनी मला विशेष एक दिलासा दिलेला आहे. माझ्या वकिलांच्या मागणीला, माझ्या मागणीला एक त्यांनी आम्हाला म्हणजे दिलेला आहे, न्याय दिलेला आहे आम्हाला की PSI Suhas Patil यांच्यावर FIR नोंद करण्याचे आदेश दिलेले आहेत मानवी हक्क आयोग मुंबई ह्युमन राईट्स कोर्टने. त्यांना 5 लाख रुपये नुकसान भरपाईपोटी मला देण्याचे आदेश दिलेले आहेत, ते पण 6 आठवड्यात. आणि पोलीस डिपार्टमेंटमधील पोलीस महासंचालक, ठाणे पोलीस आयुक्त, ACP, DCP यांच्यावर, यांच्या कारकिर्दीवर, यांच्या कार्य करण्याच्या पद्धतीवर विशेष ताशेरे ओढलेले आहेत आणि आम्हाला एक योग्य तो न्याय त्यांनी दिलेला आहे आज. आणि आज 28 नोव्हेंबर 2024ला ही ऑर्डर झालेली आहे, परंतु 23 दिवस उलटून पण ठाणे पोलीस आयुक्त, सह आयुक्त, Additional CP East Region Kalyan, DCP Ulhasnagar Zone 4, ACP Ambernath, Shivajinagar police स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक हे सर्व सुहास पाटील यांना मदत करत आहेत. यांना वाचवण्याचा प्रयत्न पूर्णपणे चालू आहे व मला कुठेतरी खोट्या गुन्ह्यात अडकवून किंवा माझा एन्काउंटर, फेक एन्काउंटर जे बदलापूरमध्ये घडलेलं होतं त्या प्रकारे मला पण फेक एन्काउंटरची धमकी पण दिलेली आहे. आणि या डिपार्टमेंटवर मी आवाज उचलला, यांच्या विरुद्ध आवाज उचलला म्हणून कुठेतरी यांचा माझ्यावर एक राग आहे, म्हणून मला न्याय हे लोक देत नाही. त्यामुळे माझी पत्रकार बंधूला पण विनंती आहे आणि जे पोलीस आयुक्त आहे, जे पोलीस महासंचालक आहे, आपले राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत तेच गृहमंत्री पण आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, यांच्याकडे एक विशेष माझी विनंती आहे की कृपया करून या विषयावर लक्ष द्या. या पोलीस अधिकारी जो PSI Suhas Patil आहे याला निलंबन करा, याच्यावर FIR नोंद करा. यांनी जे दुष्कृत्य केलेलं आहे त्याच्या विरोधात साहेब कडक ते कडक या माणसावर कारवाई करा. हा पोलीस खात्यामध्ये बाकीच्या लोकांची पण या एका पोलिसामुळे बदनामी झालेली आहे. सगळ्या पोलिसांवर जनतेचा रोष आहे, जनतेचा विश्वास पोलीस डिपार्टमेंटवरून उठलेला आहे. तुम्ही मला न्याय द्या आणि हे लोकांसमोर आणा की आम्ही पोलीसवाल्यावर असं असं ॲक्शन घेतलं, योग्य तो न्याय द्या, म्हणजे जनतेला पण सुरक्षित वाटेल आपल्या देशात राहण्यासाठी. आपण बघत असाल की DCP zone 4च्या हद्दीत म्हणजेच उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर या शहरांमध्ये मोठे मोठे अपराध घडत आहेत, परंतु जे फिर्यादी किंवा जे तक्रारदार पोलीस स्टेशनमध्ये जातात न्याय मागण्यासाठी 3-3 दिवस, 4-4 दिवस त्यांना तिथे येऊन जाऊन येऊन जाऊन फेरफाट्या मारायला लावतात. त्यांच्याकडून FIR नोंद करण्यासाठी किंवा ANC नोंद करण्यासाठी पैशांची मागणी केली जाते. त्यांना न्याय न देता त्यांना उद्या या, आज या असं करून बाहेर ढकलून देण्यात येतं आणि त्यांना न्याय देत नाही. म्हणून कुठेतरी असं झालंय की DCP zone 4च्या हद्दीमध्ये गुन्हे घडतायत आणि पोलीसच आरोपींना पाठबळ देत आहेत किंवा त्यांना मदत करतायत, आता त्याच्यामध्ये ते आर्थिक व्यवहार करतायत की त्यांचे हितसंबंध काहीही असेल त्याबद्दल आपण चौकशी करा. नीट चौकशी करून या हद्दीतलं जे पोलिसांचं बिघडलेलं कारभार आहे त्याला आवरा, अशी माझी विनंती आहे आपल्याकडे.
तुम्ही सांगितल्याप्रमाणे पोलिसांनी तुम्ही व्यवसाय करत असलेल्या ठिकाणी तुम्हाला येऊन मारहाण केली, पण नेमकं असं काय घडलं होतं की पोलिसांना तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी येऊन तुम्हाला मारहाण करावी लागली?
विषय असा आहे की मी मे 2022 मध्ये तो व्यवसाय जो टर्फ आहे तो सुरू केला होता, परंतु डिसेंबर 2022 पर्यंत आपल्याकडे पैशाची कमतरता असल्यामुळे आपण काही कॅमेरे लावू शकलो नाही तिथे वगैरे. तर त्यामधल्या काळात जेव्हा कॅमेरे नव्हते त्या काळात यांनी येऊन माझ्याकडून काही वेळा पैसे पण घेतले, आपण पण त्यांना हप्ता दिलेला आहे. परंतु यांनी हप्ता तर घेतातच, परंतु येऊन मारतात, शिवीगाळ करतात, आई बहिणीच्या अश्लील शिव्या देतात. त्यामुळे कुठेतरी माझ्या मनात हे गोष्ट पटत नव्हती. त्यामुळे मी विशेष यांच्यासाठी हे सगळं प्रकरण लोकांसमोर आणण्यासाठी व हे पोलिसांची गुंडगिरी, दबंगशाही जी आहे, धडपशाही, ती आवर करण्यासाठी मी विशेष कॅमेरे लावून घेतले की हा व्यक्ती जर इतका मला त्रास देत असेल, मी काय 2 नंबरचा धंदा करत नव्हतो, तिकडे पोरं येऊन स्पोर्ट्स खेळत होते. आजच्या काळात जो खेळ आहे त्याला किती महत्त्व आहे, काय आहे ते आपल्याला माहिती आहे. त्यामुळे यांनी जो काय माझ्याबरोबर प्रकार केला तो यांना हफ्ता न मिळाल्यामुळेच केलेला आहे. यांना 50,000 रुपये यांनी हफ्त्यासाठी मागणी केली होती, परंतु आपल्याकडे पैसेच नसल्यामुळे आपण यांना 50,000 देणार कुठून, म्हणून यांना मी नकार दिलेला होता. त्यामुळे यांनी येऊन मला बेशिस्तपणे एक आई बहिणीच्या अश्लील शिव्या पण दिल्या. आम्हाला अयोग्यरित्या जे यांच्या अधिकारात नाही त्यारित्या यांनी आम्हाला 200-200 उठाबशा काढायला लावणे अशी शिक्षा दिली व यांच्याकडे असलेल्या रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवून यांनी आम्हाला ठोकण्याची धमकी पण दिली. CCTV मध्ये आपण कॅमेऱ्यामध्ये ऑडिओ पण आहे ते ऐकू शकतात, या बाहेर तुम्हाला ठोकतो असं यांचं स्पष्ट एक वक्तव्य होतं. आणि बाकी यांनी मारहाण केली, शिवाय माझ्यावर खोटे गुन्हे पण नोंद केलेले आहेत, माझ्यावर प्रतिबंधक कारवाया केलेल्या आहेत, मला जेलमध्ये पाठवण्याचा प्रयत्न पण या PSI Suhas पाटीलनी केलेला आहे. शिवाय पोलीस स्टेशनच्या चौकटीच्या बाहेर यांनी गुंड पाठवले, मवाली पाठवले, टपोरी पाठवले, मला पूर्णपणे माझं आयुष्य खराब करण्याचा प्रयत्न केला, माझ्यावर हल्ला करण्याचे प्रयत्न केले, कुठे ना कुठे मला माझं आयुष्य बर्बाद करण्याचा यांनी षडयंत्र रचला होता. काही वरिष्ठ पोलीस अधिकारी पण यांच्या सोबत होते, यांचा पाठबळ होता. तिकडे त्यांचं काय आर्थिक हित संबंध असेल किंवा यांचे नातेसंबंध असतील, परंतु या सगळ्या डिपार्टमेंटच्या लोकांनी माझ्यावर भरपूर अन्याय केलेला आहे. पोलीस स्टेशनमध्ये DCP zone 4च्या कार्यालयामध्ये बोलवून तपास करत असताना काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचं नाव न घेता मी सांगणार, जबाबदारीने मी सांगू इच्छितो की त्यांनी मला बदलापूर सारखं तुझं एन्काउंटर होणार तुझ्या घरच्यांना तुझी बॉडी पण नाही सापडणार, अशा प्रकारच्या धमक्या दिलेल्या होत्या. आणि या केस मागे घेण्यासाठी त्यांनी विशेष त्यांच्याकडून प्रयत्न केलेले होते, परंतु या पोकळ धमक्यांना न घाबरता मी माझा लढा सुरूच ठेवलेला आहे. अजून पण मी जबाबदारीने सांगतो, माझ्या जीवाला आज पण धोका आहे. पोलीस आयुक्तांकडे पोलीस प्रोटेक्शनची मागणी केलेली आहे, ती आजपर्यंत त्यांनी स्वीकारलेली नाही आहे. हे पोलीस आयुक्त सुहास पाटील यांच्या बाजूने आहेत. PSI Suhas पाटीलवर कडक कारवाई होणार, त्यांचं निलंबन होणार किंवा त्यांची नोकरी जाणार, म्हणून यांचं काहीतरी षडयंत्र चाललेलं आहे. मला कुठेतरी खोट्या गुन्ह्यात अडकवून माझं आयुष्य बर्बाद करून त्यांच्या पोलीस ऑफिसरला वाचवण्याचं काम पोलीस आयुक्त ठाणे जिल्हा व सह आयुक्त ACP, DCP, वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजीनगरचे असे सगळे कर्मचारी, पोलीस अधिकारी हे लोक मिळून करतायत.
एकंदर तुम्ही सांगितलं की पोलीस प्रशासन जे आहे ते तुमच्या मागे लागलं आहे, तुमचा एन्काउंटर करणार आहे, तर तुम्ही न्यायालयात धाव घेतली आहे का?
न्यायालयात धाव घेतलेली नाहीये. हा जो ऑर्डर निघालेला आहे या हिशोबाने आज बघितलं तर 28 नोव्हेंबर 2024ला हा ऑर्डर निघालेला आहे मानवी हक्क आयोगच्या कोर्टातून. तरी आज जवळपास 24 दिवस उलटूनही त्या संबंधित PSI Suhas Vitthal Patil यांच्यावर कुठलीच कायदेशीर कारवाई न करता त्यांना वाचवण्याचं काम व मला फसवण्याचं काम, खोट्या गुन्ह्यामध्ये नोंद करण्याचं काम किंवा मला कुठेतरी माझं आयुष्य बर्बाद करण्याचं काम हे लोक करतायत. यांना ठाणे पोलीस आयुक्त, सह आयुक्त, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक हे सगळे मिळून सुहास विठ्ठल पाटील यांना वाचवण्याचं काम करतायत. मला कुठेतरी त्यांचा आता काहीतरी प्लॅनिंग चालू आहे की याचा फेक एन्काउंटर करू किंवा याला कुठेतरी याच्यावर हल्ला करायचा आणि याचा आवाज बंद करायचा. पण मी एकच सांगू इच्छितो की मी हा माझा लढा अजून सुरूच राहणार जोपर्यंत या अधिकाऱ्यावर निलंबनची कारवाई होत नाही, याच्यावर डिसिप्लिनरी जे कडक कारवाई होत नाही तोपर्यंत आपले कोर्टामार्फत हे काम चालूच राहणार. आणि जर या आदेशाचे हे जे ऑर्डर झालेलं आहे ह्युमन राईट्स कोर्टचा, याच्या आदेशाचे पूर्णपणे पालन केलेले नाही असं आम्हाला कुठेही आढळून आलं तर आम्ही हायकोर्टाचे दरवाजे ठोठावणार, सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावणार आणि योग्य तो न्याय आम्हाला द्यावा हीच प्रशासनाला माझी विनंती आहे.
सर, ह्युमन राईट्स कडून देखील आता याची दखल घेतली गेलेली आहे. एकंदरीत काय पुढचं प्रकरण?
माननीय राज्य मानवी हक्क आयोगाचे अध्यक्ष साहेबांनी संबंधित केसचा निकाल दिलेला आहे. त्या केसच्या अनुषंगाने त्यांनी जे डायरेक्शन दिलेलं आहे त्या डायरेक्शन आम्हाला प्राप्त झालेले आहेत. शुक्रवारी आम्ही त्या डायरेक्शननुसार पुढील कारवाई करण्यासाठी ACP Ambernath यांच्याकडं सदर प्रकरणाची पुढील चौकशी करण्यासाठी ते अहवाल जो आहे तो सादर केलेला आहे. शिवाय यामध्ये या अगोदरच आपण अहवाल जो आहे पुणे पोलीस आयुक्तांना सादर केला असल्या कारणाने त्यामध्येही आणखी जे मान्य राज्य आयोगाचा जो अहवाल आलेला आहे तर तो अहवालही आम्ही सदर आस्थापनेला सादर करणार
सर, या निकालामुळे असे जे भ्रष्ट अधिकारी असतील त्याच्यावरती आळा बसेल?
आहोत. त्यांच्यावरती असलेले जे आक्षेप आहेत त्या आक्षेपा अनुषंगाने जी कारवाई झालेली आहे ती निश्चितच योग्य आहे आणि भविष्यात अशा घटना घडणार नाही या अनुषंगाने पूर्ण आपल्या उल्हासनगर झोनमध्ये आपण तशा सूचना दिलेल्या आहेत. शिवाय जे अर्जदार आहेत त्यांनी जे सांगितलेलं आहे की त्यांच्या जीवाला धोका आहे किंवा त्यामध्ये कुठलीही घटना घडू शकते, तर त्यांनी त्या अनुषंगाने पण काही अर्ज दिला आणि ज्यांच्याकडून धोका आहे या संदर्भातली माहिती त्यांनी उघड केली तर त्याचीही चौकशी केली जाईल.